उन्हात झालो या पुरा लाल लाल.
ए बाल, अशी कशी झाली लाल?
अरे, साहेबांच्या सभेला गेलेलो, तिकडे झाली लाल.
बघू.
ए रांडेच्या, सभेला म्हणजे मैदानात गेलेलो, उन्हात करपाटलो. छे, लय गरम होत रे.
साहेब पण जाम करपडले असतील ना रे?
ते करपाटले नाही, ते बसले होते कूलर मध्ये.
आणि तुम्ही?
आम्ही कुल्यावर.
कुणाच्या?
माझ्याच.
हा.
लय बेकार गरम, छे.
मग काय काय आश्वासनं दिली साहेबांनी?
आश्वासन?
हा?
रस्ते बांधणार, बंधारे बांधणार, झाडं लावणार?
आणि झाडं लावणार?
अशी कोण आश्वासनं देतं? कोण देत नाही. अडायस काय?
किशोर, सध्या हा निवडणुकीसाठी मुद्दा असायला पाहिजे होता, पण राजकारणी लोक या मुद्द्याकडे दुर्लक्ष करतात आहे. तुला माहिती आहे, आता पृथ्वीवरचं तापमान सगळ्यात जास्त आहे आणि भारतातही 50 डिग्री पर्यंत आहे. आणि हे असं जर वाढत राहिलं ना, तर पुढच्या 3 वर्षात आपला मृत्यू अटळ आहे. आपल्याला जगायचं असेल तर झाडं लावली पाहिजे आणि झाडं जगवली पण पाहिजे, तरच आपण जगू.
नक्कीच भावा, पण आता जे इन्स्टा स्टार, सेलिब्रिटी हे कोण व्हिडिओ करत नाहीत, झाडे लावा झाडे जगवा, कारण ती व्हिडिओ व्हायरल होणार.